परत एकदा आम्ही जे वारंवार एक कार्यकर्ते म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो की हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही आणि ते परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेला आहे कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही असे कुठलंच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे म्हणजे ह्याच मालेगावच्या केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता त्यांचा तोंड काळा झाला असेल त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्था स्थळाला तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवण्याचा प्रयत्न करत असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी या मालेगाव केस त्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता त्यांना तोंडावर त्यांना चपराक मिळालेली आहे म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये परत परत एकच विषय सिद्ध होतोय आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे हे स्पष्ट झालेला आता वारंवार आणि हिंदूंच्या सम समाजाच्या बद्दल हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरच्या युपीचा सरकार च सरकार असो तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला ते या हिंदुत्ववादी विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे सगळ्यांनी खरं म्हणलं तर हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे की ज्या धर्मातून दुर्द आमचं आहे की तिघ हिंदू आहेत आणि हिंदूंनीच हिंदू समाजाची जी काय बदनामी करावी आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी निर्दोष असं आहे कारण का अशा पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने ह्यांच्या विरुद्ध तयार केलेली अगर तुम्ही बारकाईने त्यांच्या वकिलांची अगर माहिती अगर वाचली असते ऐकली असेल जे त्यांनी कोर्ट जे जे पुरावे हे लोकांनी सादर केले ते कुठलेही सिद्धच करू शकले नाही कोर्टामध्ये ना त्या शिडी सिद्ध करू शकले ना जे काय विटनस उभी करू उभे केले तेही सिद्ध काय होऊ करून दिले शकले नाही म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं हा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता म्हणजे देशा हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं आतंकवादाला ताकद देणं जिहादला ताकद देणं हे सर्व स्पष्ट चालू होतं हे आज सिद्ध झालेलं आहे सतरा वर्षांनी निकाल येतोय आरोपी सर्व सुट्टे त्यांचं पण असं आहे की सतरा वर्ष जे आम्ही सहन केलं त्याचं काय त्याचा आता प्रायश्चित हे सगळे ज्यांनी ज्यांनी त्यांची बदनामी केली ना त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे आयुष्याचे सतरा वर्ष उगाच काही नसताना त्यांना द्यायला लागलेले आहेत हिंदू समाजाची माफी नाक रगडून त्या मागितली पाहिजे मालेगाव मध्ये करताना पोलिसांनी सटकाव केला एक त्या ठिकाणी ठीक आहे पोलिसांना पण कायद्याने आणि सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे पण पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल पण तुम्ही एका जागे फटाके फोडायला थांबवला असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटत आहेत ना ते तुम्ही कधी कधी कसे थांबवणार पंधरा दिवसांपूर्वीच त्यांचा निकाल लागला सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आले आता यान्ही प्रकरणामध्ये पुरावेनाधुरावते सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आले त्यामुळे पोलीस प्रशासनांची ही तपासामध्ये तपास यंत्रणा आहे काही जणांनी असा आरोप केला की जाणीवपूर्वक हिंदुत्ववादी <coughs> संघटना यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत्या त्यामुळे योग्य पद्धतीने तपास करण्यात आलेनी पुरावे योग्य पद्धतीने गोळा करण्यात आलेले आणि त्यामुळे त्या सिद्ध करतात हो कारण काय त्यावेळीच्या काँग्रेस सरकारने त्यांना हिंदू द्वेषच करायचं होतं तर नेहमी आपण बघतो की मुस्लिम लीग भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते पाकिस्तानची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते म्हणजे आमच्या ह्या राष्ट्राला हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवणारे बनवण्यासाठी जेणे जेणे षडयंत्र जे करतायत गजवाय हिंद करणारे करणारे जे लोक आहेत त्यांचीच भाषा आतापर्यंत काँग्रेस आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत आणि म्हणून ते पुरावेत देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरत होते का भगवा दहशतवाद करत होता का कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची हे जे काही षडयंत्र होत ना ते हाडून पाडलेलं आहे नेहमी भगवा समर्थन करताय एकंदरीत त्या संदर्भात तुम्ही बोलताय किंवा आक्रमक या एकंदरीत निर्णयाने तुमच्या मनाने जे भगवा आत दोष देतात किंवा त्या अनुषंगानं वागत नाही त्याला सिद्ध केले एकंदरीत कोर्टाने आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो हिंदू हा कधीच आतंकवाद होऊ आतंकवाद होऊ शकत नाही जे आमच्या परवा आमच्या आदरणीय गृहमंत्री अमित शहा साहेबांनी पण सभागृहामध्ये तेच सांगितलं हिंदू जो आहे तो प्रामाणिक पद्धतीने आपला धर्म धर्मासाठी कधीच दुसऱ्या धर्माकडे वाकल्या नजरेने बघत नाही आम्ही आमच्या सणासुदी साजरा करत असताना कधीही दुसऱ्यांवर दगड मारत नाही जसे मोहरम आणि अन्य मिरवणुकीच्या वेळी होतात एक अशी मिरवणूक दाखवा मोहरम किंवा ईदची ज्याच्यावर एका हिंदूंनी दगड मारले एक अशी अशी घटना दाखवा जिथे धर्मांतर एका हिंदूंनी करायचा दुसऱ्याचा प्रयत्न केलेला आहे जोर जबरदस्तीने एक अशी घटना दाखवा ना म्हणून वा हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या लोकांसाठी आज काळा दिवस आहे आणि म्हणून परत परत आम्ही सांगतो की जे जिहाद करणारे लोक आहेत जे लव जिहाद जिहाद सारखे समाजामध्ये पेरतात ना त्यांनी काहीतरी हिंदू धर्माकडून काहीतरी शिकावं तसंच सांगण्याचा मूळ धर्म हिंदूच आहे हिंदू धर्मामध्ये निमित्ताने परत धर्मा हो। नुण नुणी नुणी साथे। साथे। सिंग जणांनी संपूर्ण तपास करत होते हिंदू धर्मामध्ये शब्द कुठे आणण्यामध्ये किंवा तो बघा प्रत्येकाने मग काही हिंदू दहशतवाद त्याच्यामध्ये काही अधिकारी तुम्ही जसं म्हणता काही राजकीय नेते पण होते ते कुठल्या आधारावर बोलत होते मग मग आता तर दिसत ते त्यांनी खोट्यातच आधार घेऊन चुकीच्या बातमींच्या चुकीच्या आधार घेऊनच आमच्या हिंदू समाजाची बदनामी करत होते मग आता प्रत्येकाने पुढे येऊन या माफी मागावी या तर मग त्यांना काय शिक्षा द्यावी हे हिंदू समाजाने विचार करावा असं आहे की आता अनिल देसाई ज्या निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे लढवले म्हणजे फडकवले गेले होते अल्लाऊ अकबर आणि सर तनसेजुद्धा नारे दिले गेले होते हिरवा गुलाल उडवला गेला होता आणि म्हणून अनिल देसाई कोणाच्या बाजूनी असतील ह्याचा फक्त विचार करा कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल